वणी नाशिक मार्गावरील या ठिकाणी संस्कृतीनगर येथील शिवभक्त आणि ग्रामस्थांनी नव्यानं श्री नर्मदेश्वर महादेव मंदिर बांधलंय. शनिवारी 9 ऑगस्टपासून शिवलिंग मूर्तीची प्राणप्रतिष्ठा आणि कलशारोहण कार्यक्रमाला पुरोहितांच्या मंत्रघोषात उत्साहात सुरुवात करण्यात आली. शनिवारी 9 ऑगस्टला फुलमाळांनी सजवलेल्या वाहनामध्ये नर्मदेश्वर शिवलिंगाची मूर्ती आणि मंदिराच्या कलशाची डीजेवरील शिवभक्ती गीतांच्या निनादामध्ये मिरवणूक काढण्यात आली होती. त्यानंतर महादेव प्राणप्रतिष्ठा विधी दरम्यान प्रायश्चित्त कर्म, प्रधान संकल्प, पंचांग कर्म, देवी देवता मंडल आव्हान स्थापना, ब्राह्मण पूजन, कुटीर होम, सायनपूजन, होम आरती असे कार्यक्रम संपन्न झाले. 10 ऑगस्टला विविध पूजा आणि यज्ञविधी संपन्न झाले आणि श्रावणातील तिसऱ्या सोमवारी सप्तशृंग गडावरील जय गुरुदेव आश्रमातील महंत दयानंद सरस्वती, स्वरूपानंद सरस्वती आणि प्रतिजेजुरी पाचेरेवणी या ठिकाणचे प्रतिजेजुरी देवस्थानचे महंत योगेश महाराज गवारे यांच्या हस्ते शिवलिंग मूर्तीपूजन स्थापना, प्रतिष्ठा होम, प्रतिष्ठा कर्म मंडल, उत्तरांग हवन, कलश स्थापना, ध्वजस्थापना, पूर्णाहुती, महाआरती हे कार्यक्रम संपन्न झाले. दुपारी भाविकांना फराळाचं वाटप तर सायंकाळी महाप्रसाद भंडाऱ्याचा कार्यक्रम होऊन प्राणप्रतिष्ठा सोहळा कार्यक्रम संपन्न झाला. प्राणप्रतिष्ठा कार्यक्रमानंतर भाविकांनी दर्शनासाठी आणि पूजाविधीसाठी मोठी गर्दी केली होती. सर्व धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन किर्तीनगर मित्रमंडळ आणि ग्रामस्थांनी केलं होतं. vedh न्यूजसाठी प्रतिनिधी सागर मोर, वणी.